Raigad जिल्ह्यातील दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हरिहरेश्वर या तीर्थक्षेत्र समुद्र किनाऱ्याशेजारील आणि पर्यटन स्थळाची दुरावस्था झाल्याचे चित्र गेली अनेक वर्षे पाहायला मिळत आहे. दररोज हजारो भाविक आणि पर्यटक या तीर्थक्षेत्रासोबतच समुद्रकिनारा पाहायला येत असतात. अशा ठिकाणी कचरा, प्लॅस्टिकच्या पिशव्या, बिअरच्या बाटल्या सर्वत्र पडलेल्या आहेत. झाडे झुडपे वाढलेली आहेत. शौचालयांची दारे गेली अनेक वर्षे दुरुस्तीच्या नावाखाली बंद आहेत, तर इतर शौचालयांचे दरवाजे गायब झाले आहेत. शौचालयांची दयनीय अवस्था होऊन दुर्गंधी पसरली आहे. पर्यटकांना कोणतीही सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या नाहीत. मंदिर परिसरातील शौचालय व्यवस्थापनाकडून मात्र शुल्क आकारले जात आहे, परंतु शासनाने बांधलेल्या शौचालयाची बिकट अवस्था झाली आहे. त्यामुळे हरिहरेश्वर येथील समुद्र किनाऱ्याशेजारील दुरावस्था आणि दुर्दशा झालेली पाहून भक्त आणि पर्यटकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत असून हरिहरेश्वर येथील भक्त आणि पर्यटकांसाठी सर्व प्रकारच्या सुविधा तातडीने कराव्यात, सुलभ शौचालय दुरुस्त करावे, पिण्याच्या पाण्याची सोय करावी, स्वच्छता राखावी, बसण्यासाठी आसन व्यवस्था करावी अशी मागणी पर्यटकांकडून करण्यात येत आहे.
मी आता हरिहरेश्वरला मुंबईतून आलेलो आहे. तसं हरिहरेश्वरमध्ये खूपसे बदल झालेले आहेत, कठाडे आहेत, सगळं काही आहे. पण एक गोष्ट मला ती वाईट वाटली किंवा चुकीची वाटली की ते टॉयलेट म्हणजे शौचालय आहे ते पूर्णपणे असं दुरावस्था झालेली आहे. त्याचे इकडे लॉक लावून ठेवलं आहे, टाळं लावलेलं आहे, इकडे पण सगळं कोसळलं आहे. हा वापरलाच जात नाही किंवा तिथल्या इथल्या जे कामगार आहेत ते केव्हा स्वच्छही करत नसतील. आणि प्रत्येक येणाऱ्या माणसाला काही तासानंतर तरी शौचालय म्हणजे टॉयलेटला जावंसं वाटतं. आणि हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की कुठेही कुठेही या सोयी असतातच आणि एवढ्या चांगल्या ठिकाणी या सोयी नाहीत. त्या त्यासाठी तर इथल्या अधिकाऱ्यांनी किंवा सरकारी कोण असतील त्यांनी लक्ष द्यावं आणि ही गैरसोय दूर करावी.
Raigad Pratibimba News साठी अरुण पवार, माणगाव.